ये मर्दों का स्टेट है. अरे, मला मराठी येत आहे, पण फार चुका होऊ नये, फार चुका होऊ नये आणि उद्या मोदी येऊन काहीतरी बोलू नये, म्हणून त्यासाठी मी जपून बोलतोय. मी त्याच्यासारखं खोटं बोलत नाही आणि रेटूनही बोलत नाही. जैसे अशोक चव्हाण और हमारे अजीत पवार, शिंदे, ये सब ऐसा साष्टांग नमस्कार करे उसके सामने, लोगों को शर्म आती. अरे, महाराष्ट्र ये मर्दों का स्टेट है. अरे, मला मराठी येत आहे, पण फार चुका होऊ नये, फार चुका होऊ नये आणि उद्या मोदी येऊन काहीतरी बोलू नये, म्हणून त्यासाठी मी जपून बोलतोय. मी त्याच्यासारखं खोटं बोलत नाही आणि रेटूनही बोलत नाही. देखिए, उनका गरीबों के बारे में 30 लाख वैकेंसीज सरकार में, तो एकही भरती केला नाही. कारण काय की दलित लोकांना 50% जात आहे, दुसऱ्यांना 50% जात आहे, म्हणून ते कॉन्ट्रॅक्ट लेबर, डेली वेजेस याच्यामध्ये घेऊन त्यांना जसंच्या तसंच त्यांनी ठेवायला प्रयत्न शकत नाही, तुम्हाला मजबूत करत नाही, तर अशा माणसाला घेऊन काय करायचं आहे? देशासाठी तरी काँग्रेसनी लढलं. कोण लढलं? मग कशाला बीजेपीला वोट घालता हो? कशा पवारला वोट घालता? पवार म्हणजे शरद पवार नव्हे, अजित पवार, शिंदे, हे सगळं त्याच्या पाठीमागे. अनेक लोक शाळा सोडली, कॉलेज सोडलं, घर सोडलं, सगळं त्यांनी ह्या देशाला स्वातंत्र्य आणून दिलं. हे आमचं देण आहे, हीच आपली देण. फार त्यांना आवडतंय. कुणाला? मोदींना. उठला सुटला कोणत्याही भाषणमध्ये तुम्ही त्यांनी अगोदर बोलतोय मुघल, मुघल से मुसलमान, मग मुसलमान गेला तर दुसरा सांगतो त्यांनी मंगळसूत्र. आणि जिथले हिंदू मुसलमान मध्ये वाटणार, डिवाइड करणार, हे तुम्ही जे केला ते सांगा ना. तुमच्या वोट जे मागायचं आहे, तुम्ही वोट जे विचारायचं आहे तुमच्याला की काहीतरी गोष्ट करतोय. आम्ही कितीतरी मोठे मोठे engineering college, medical college, IT, BT केलं आणि भारताला सुंदर करून आम्ही मजबूत करून आज लोकतंत्रमध्ये केलो ते केलो. आणखीन एक सांगत होतो अगोदर, काय सांगत होता? मी अहमदाबाद पासून मुंबईपर्यंत बुलेट ट्रेन आणतो. बुलेट ट्रेन कुठं आहे बा तुझी बुलेट ट्रेन? 1 लाख रुपये जपानमधून खर्च घेऊन बुलेट ट्रेन आणणारे होते. कुठून? अहो, लोकांना किती तुम्ही मूर्ख करता. लोक आता हुशार झालेले आहेत. काही दिवसासाठी तुम्ही मूर्ख करू शकता, काही लोकांना तुम्ही अनिश्चित काळपर्यंत करू शकता, पण सर्वांना सर्व काळी मूर्ख करून ठेवता येत नाही, हे तुम्ही समजून घ्या. आमचे लोक आता फार हुशार झालेत. ह्या वेळेला तरी त्यांना धडा शिकवतील, त्यांना पाठ शिकवतील. आणि मोदीजी आता 400 पार 400 पार म्हणतोय, ह्याचं 40 सुद्धा पार होणार नाहीत. आणि आम्हाला म्हणतो 50 येत नाही तुमचे अपोजिशन लीडर. काय तुम्ही भविष्य बघता? भविष्य बघा तुम्हाला येत आहे. आम्ही बीजेपीला आणि मोदीला सत्तेवर येण्यासाठी जे रोख पाहिजे ते जरूर आम्ही रोखणार आहोत आणि आमची बहुमत जरूर येईल. काय गठबंधन हे जे आहे आमची मजबूत आहे सगळीकडं. महाराष्ट्र तर फार मजबूत आहे. आमचे रिपोर्ट असे आहेत की सगळ्यात जास्त सीटा असल्यापैकी महाराष्ट्रात आम्हाला जास्तीत जास्त मिळेल. आणि मोदींना आता मोदी किती वेळ बोलावला हो महाराष्ट्राला? अगोदर या म्हणला तर येत नव्हता. हा, 10 वर्षाच्या अगोदर किंवा 5 वर्षाच्या. आता गल्ली गल्ली फिरू लागलाय. रोडावर ते काय म्हणतात, कोणता शो? हा, रोड शो. अरे कोणता प्राईम मिनिस्टर 100-200 रोड शो करतोय?
प्राईम मिनिस्टर क्वचित कधी येतात, स्टेटमध्ये एक दोन भाषण करतात, आपली जो पॉलिसी आहे, प्रोग्राम आहे सांगतात आणि जातात. हा एक गल्ली सोडत नाही, गल्लीपासून दिल्लीपर्यंत हेच रोड शो, रोड शो. जो रोड शो करतोय ना, ते देशाची भलाई कधी करणार नाही. त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला जर SC, ST, OBC यांचे आरक्षण कायम ठेवायचे ना, मोदीचं नुकसान होणार नाही, ना पटोलेचं नुकसान होणार नाही, माझं नुकसान होणार नाही. नुकसान कुणाचं होईल? गरिबांचं होईल. थोडस विराम घेतो, पण अग्निवीर योजना काढली यांनी. अरे अग्निवीर म्हणजे 4 वर्षासाठी त्यांना रिक्रूट करायचं, त्याच्यानंतर पाप बिचारांना घरी पाठवायचं. अगर मिलिटरीमध्ये ते भरती केले गेले तर ते शाश्वत तिथं नोकरी करत असतात. पण मोदी एक नवीन हे काढला की लोकांना जास्त पैसे देऊ नये, नोकरी यांची टेम्पररी असाव, म्हणून अग्निवीर योजना काढून ते आमच्या युवकांना दिशाभूल केली. असे मोदीचे स्कीम आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला मी विनंती करतो की असे जे प्रधानमंत्री आहेत ते देशासाठी काही करणार नाहीत आणि त्यांना तुम्ही सत्तेपासून दूर ठेवायला पाहिजे, हेच माझी विनंती तुम्हाला आहे. आणि बीजेपी त्याच्याकडे की आहेत 2-3, एक ईडी आहे, एक सीबीआय आहे, एक इन्कम टॅक्स आहे. ते 3 चाव्या घेऊन फिरतोय. एक शहाकडे असतंय, दुसरा याच्याकडे असतंय. यांनी चावी काढून सांगितलं ठीक आहे ईडी कर, तर ईडी लावला त्याच्या पाठीमागे. कुणाला सांगितलं आता सीबीआय एन्क्वायरी कर, सीबीआय. तिसऱ्याला IT income टॅक्सचं धाड घाल त्याच्यावर. त्याला भिवून इतके लोक तिकडं पळू लागले. चव्हाण गेले, अजित पवार गेले, त्याच्यानंतर शिंदेला काय झालं होतं मला माहित नाही, तो तरी तोडूनच गेला शिवसेना. हे लोक देशाची भलाई करतील? अरे तुमच्याकडे आयडिओलॉजी नाही, तुमच्याकडे जर विचार नाही ज्याच्याकडे विचार और आयडियोलॉजी नाही तो देशासाठी आणि कपास का हो और जो जितना भी उत्पादन होता है उसके बारे में हम हमेशा पढ़ते हैं. ड्रॉट आता है, मार गिरती है तो इधर ही गिरती है, तो इसको देखने वाले कोई नहीं है. इसीलिए हम किसानों के लिए उचित दाम देंगे. हम क्या करने वाले हैं? उन्होंने कहा हमारे 5 न्याय, उन्होंने कहा 25 गारंटी. इस गारंटी में किसानों के लिए है, मजदूरों के लिए है, युवाओं के लिए है और हमारे महिलाओं के लिए.